नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाची तृतीया आहे. नक्षत्र हस्त आहे. योग शूल आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वणी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटापासून ते दोन वाजून सात मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सोळा मिनिटापासून ते एक वाजून चार मिनिटापर्यंतचा असणार आहे. कुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटापासून ते पाच वाजून एक मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते अकरा वाजून बारा मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कन्या राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र मंगळ आणि शुक्राबरोबर त्रिकोण योग करणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मंगळ आणि गुरुचा दृष्टी अधिष्ठित केंद्र योग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दशमात असणाऱ्या मंगळ आणि शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर दशमातला मंगळ हा दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण गोष्टी ज्या की सकारात्मक असतील आजच्या दिवशी घडू शकतील. मात्र ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणचे जे वरिष्ठ असेल त्यांच्याबरोबर वादविवादाचे प्रसंग वगैरे उद्भवू शकतील. स्वतःच्या भावभावनांवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी सामान्य स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातला मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या गुरुबरोबर भाग्यातला मंगळ केंद्र योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय शुभफलदायी असा असणार आहे. जी कामं तुम्ही हाती घ्याल अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तुमच्या दोघांमधले रिलेशनशिप अतिशय सुमधुर अशा प्रकारचे दिसून येईल. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजच्या दिवशी काही चांगले लाभ तुम्हाला मिळू शकतील.
एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. फक्त स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमातला मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातला गुरु आणि अष्टमातला मंगळ हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून घरातल्या ज्या व्यक्ती असतील, परिवारातल्या व्यक्ती असेल त्यांच्याबरोबर नातेसंबंध आजच्या दिवशी दृढवत होतील. याचप्रमाणे काही अनपेक्षित लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मित्र परिवाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावर सुद्धा थोड्या प्रमाणात प्रमाणामध्ये नातेसंबंध ताणले जातील. मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातला गुरु आणि सप्तमातला मंगळ हे परस्पर केंद्र करणार आहेत. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. कागदोपत्री व्यवहार, कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस अशा प्रकारची कामं आजच्या दिवशी जरूर हाती घ्या. अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध अगदी दृढवत होतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामध्ये छोटे मोठे ताणतणाव जात जाणवतील. मात्र दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. काही चांगले लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. महत्त्वपूर्ण गुंतवणूकसुद्धा आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय तुमच्या कार्यक्षेत्राच्या संदर्भात घेऊ नका. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. पंचमातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या गुरुबरोबर षष्ठातला मंगळ हा केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहिला. तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जर का तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल, आजचा दिवस उत्तम राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा मिळताना दिसून येतील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या गुरुबरोबर चतुर्थातला मंगळ हा दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. मात्र कामं तुमचे पूर्ण होताना दिसतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. परिवारातल्या व्यक्तींबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जातील. काळजी घ्या.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातला मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातला गुरुबरोबर तृतीयातला मंगळ हा दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. मित्र परिवारावर भेटीगाठी होतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध अधिक दृढ होत होतील. त्यांच्यावर तुमचा कालावधी आजचा आजचा दिवसाचा खूपच उत्तम जाईल. काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातला मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातला गुरुबरोबर द्वितीयातला मंगळ हा दृष्टी अधिष्ठित केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातला महत्त्वपूर्ण शुभफलदायी घटना आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर छोटे मोठे वादविवाद दिसून येतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या गुरुबरोबर तुमच्या राशीतला मंगळ हा केंद्र करणार आहे. तुमच्या राशीतला मंगळ शुक्र हा भाग्यातल्या चंद्राबरोबर त्रिकोण योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा असणार आहे. जी कामं तुम्ही हाती घ्याल अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. काही चांगले लाभ होतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर नातेसंबंध सुधारतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. घरातल्या ज्या व्यक्ती असेल त्यांच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. मात्र दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या गुरुबरोबर व्ययातला मंगळ हा केंद्र करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. महत्त्वपूर्ण कुठल्याही प्रकारचे व्यवहार आजच्या दिवशी कमी करू नका. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस यापासून थोडंसं दूर राहणं गरजेचं राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. दिवस सामान्य स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातला मंगळ शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला गुरु आणि लाभातला मंगळ हे परस्पर केंद्र करणार आहेत. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. येणाऱ्या दोन दोन ते तीन दिवसात काही चांगले उत्तम लाभसुद्धा तुम्हाला मिळू शकतील. मात्र आजच्या दिवशी खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.